11 एप्रिलपासून मिलेनियर मॉम्सची नवीन बॅच सुरू होते. फिनान्शियल लिटरसी ही प्रत्येक महिलेसाठी आजच्या तारखेला आवश्यक अशी गोष्ट आहे. यासाठीच आपण 2023 पासून एक नवीन सुंदर असा कोर्स डिझाईन केला Millionaire Moms, की ज्यामध्ये budgeting, savings, investments, financial planning असे खूप सारे वेगवेगळे विषय आपण चांगल्या पद्धतीनं त्यामध्ये शिकवले. ज्या महिलांनी हा कोर्स ऑलरेडी केलेला आहे त्यांचे जर आपण रिव्ह्यूज बघितले तर असं लक्षात येईल की या कोर्समुळं त्यांना त्यांचे फिनान्शियल गोल्स कसे अचीव करायचे, मग ते मुलांचं एज्युकेशन असो की घर घेणे असो की वेकेशन्स प्लॅन करणे असो, हे कशा पद्धतीनं करायचं हे त्यांना योग्य पद्धतीनं समजलं. तुम्ही सुद्धा या 11 एप्रिलपासून सुरू होणाऱ्या बॅचमध्ये आजच एनरोल करा आणि चला तर मग भेटूया आपण मिलेनियर मॉम्सच्या क्लासरूममध्ये. Thank you.